श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, आज काही विद्यार्थ्यासाठी सांगण्याची इच्छा आहे. प्रत्येक मुलं मुली ह्या स्पर्धा परीक्षा देत असतात, कोणत्याही परीक्षा देत असतात आणि प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या बुद्धीनुसार प्रयत्न करीत असतो आणि यश मिळवण्याचाही प्रयत्न करीत असतो. पण प्रत्येक विद्यार्थ्याने विद्यार्थिनींनी जर आपल्या कर्मासोबत आपल्या प्रयत्नासोबत जर भगवंताच्या भक्तीचा आधार जर घेतला तर आपल्याला यश आणखी चांगले मिळू शकते. प्रत्येक विद्यार्थ्याने विद्यार्थिनींनी भगवंताच्या भक्तीचा आधार घ्यावा तर आपल्याला यश हे अवश्य चांगल्या प्रकारे मिळू शकते. म्हणून आपण दत्तप्रभूची सेवा करा, दत्तप्रभूंची भक्ती करा. म्हणजे आपल्याला जीवनामध्ये आपली बुद्धी चांगली होते, आपल्याला प्रश्न सोडवण्याची शक्ती प्राप्त होते, अभ्यास करण्याची शक्ती प्राप्त होते, अनेक प्रकाराने आपल्याला मदत होऊ शकते आणि ऐन वेळेवर आपली बुद्धीही चांगली चालू शकते. ही दत्तप्रभूची कृपा आपल्याला होते. म्हणून प्रत्येकाने दत्तप्रभूची सेवा करा. सकाळी उठून दत्तप्रभूंचं पूजन करा आणि गुरुचरित्रामृताचा पाठ हा प्रत्येक विद्यार्थ्याने विद्यार्थिनीने केलाच पाहिजे. गुरुचरित्रामृताचा पाठ करा आणि नंतर एक मंत्र आहे दत्तप्रभूचा, तो मंत्र आपण नित्य जपा. तो मंत्र असा आहे, ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा. परत एकदा ऐका, ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा. या मंत्राचा जप आपण फक्त 5 माळा तुळशीच्या माळेने दररोज सकाळी जपायचा आहे. आणि मस्त श्री गुरुदेव दत्त याचे नामही आपण जपा आणि हा मंत्र नित्य 5 माळा तुम्ही जपत जा बस. आणि आपण प्रयत्न करा, अभ्यास करा, आपल्याला परीक्षेमध्ये अवश्य यश मिळेल. कोणतीही परीक्षा आपण द्या, हे दत्तप्रभूची सेवा करा. दत्तप्रभू आपल्याला खूप शक्ती देईल, बुद्धी देईल आणि आपण परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवू शकतो. हे त्रिकाल सत्य आहे. म्हणून सर्वांनी दत्तप्रभूची सेवा अवश्य करा. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.